उद्या आहे 28 मार्च. उद्याचा दिवस तसा खासच आहे. खासच म्हणायचा कारण या दिवशीच महायुतीच्या उमेदवारांची यादी जाहीर होण्याची चिन्ह आहेत. सध्या महाराष्ट्रातल्या 48 जागांपैकी सगळ्यात आधी सर्वाधिक 23 जागांवरचे उमेदवार जाहीर करून भारतीय जनता पक्षानं बाजी मारलेली आहे. ज्या जागांबद्दल स्पष्टता होती त्यातल्या या जागा होत्या. आता उरलेल्या 25 जागांमध्ये शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी अजितदादा यांनाही त्यांच्या ताकदीनुसार जागा द्यायच्या आहेत. तसं पाहिलं तर भाजपाचा नैसर्गिक मित्र शिवसेना आणि त्यांच्यातलं अलायन्स हे या जागा वाटपात नेहमीच सामंजस्यानं मार्ग काढत आलेलं आहे. पण यंदा या दोघात तिसरा आलेला आहे, तेव्हा थोडंसं त्रांगडं वाढलेलं आहे असंही म्हणता येईल. पण अजितदादांच्या पक्षाकडे लोकसभेच्या ज्या जागा आहेत त्यानुसार त्यांचा वाटा छोटाच असणार आहे. तर हे गृहीत धरून चाललं तर मग शिंदेच्या सेनेला उरलेल्या जागा देण्याबाबत एवढी खळखळ किंवा एवढं चर्वित चर्वण का चाललंय असा साधा प्रश्न सामान्य शिवसैनिकांच्या मनात निर्माण झालेला आहे. आता यामागे भारतीय जनता पक्षाचे काही ठोकताळे आहेत. सध्याच्या अलायन्समध्ये मोठा भाऊ, बाप, वडील, आजोबा अशा सगळ्याच मोठ्या आणि महत्त्वाच्या भूमिका या भाजपाकडे आपोआपच आलेल्या आहेत. eknath shinde हे राज्याचे मुख्यमंत्री जरी असले तरी ते पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच आपला वरिष्ठ नेता मानतात. अमित शहांच्या सल्ल्यानेच राज्यात बऱ्याच उलथापालथी होत असतात. भाजपाच्या जन्मापासून आजवर महाराष्ट्रात कधी नव्हे ती आज भाजपा एवढ्या मजबूत स्थितीत आहे. तेव्हा या मजबूत स्थितीचा फायदा उठवण्याचा प्रयत्न भाजपा नेतृत्व करणार आहेच. सोबतीला काही जागा जिथं शिंदे किंवा दादांचा उमेदवार कच्चा दुवा ठरू शकतो त्या मतदारसंघांवरही दावा ठोकायचा भाजपचा प्रयत्न आहे. सध्या जागा वाटपातली ढिलाई किंवा विलंब यामागे निवडणुकींना असणारा अवकाश हे सुद्धा कारण आहे. कारण आपल्या राज्यात 19 एप्रिल नंतरच मतदान होणार आणि ज्या जागांवर सध्या खल सुरू आहे त्या जागांवर 20 मेला मतदान होईल, म्हणून सारं काही दमानं चाललंय. पण काही झालं तरी उद्या 28ला या जागांबाबतचा अंतिम निकाल जाहीर करावाच लागेल. यातलं दक्षिण मुंबई, ठाणे, नाशिक, शिर्डी अशा अनेक जागा या चर्चेत आहेत. आज आपण ठाण्याबद्दल बोलूयात कारण हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा मानला जातो, कारण मुख्यमंत्र्यांच्या विभागातला मतदारसंघ आहे. स्वतः eknath shinde हे कोपरी पाचपाखाडी या ठाण्यातल्या विधानसभा मतदारसंघातले आमदार आहेत. ठाण्यात शिवसेनेकडून मागे रवींद्र फाटक यांचं नाव माध्यमांनी चालवलं होतं, तेव्हा आपण त्यावरही बोललो होतो की रवी फाटक यांचं नाव चर्चेत काय. आज इथलं वातावरण वेगळं आहे, तेव्हा आज या समीकरणांवर आपण दृष्टिक्षेप टाकणार आहोत. तुम्ही कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9.
मित्रांनो नमस्कार. ठाण्याबद्दल बोलायचं तर सगळ्यात आधी म्हणजे 1977 आणि 1980ला रामभाऊ म्हाळगी जे जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आले होते त्यांचा उल्लेख करावा लागेल. मग 1982ला जगन्नाथराव पाटील, 1989 आणि 91ला रामभाऊ कापसे असे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार इथून निवडून यायचे. याचं कारण काय की या मतदारसंघात कल्याणचाही काही भाग तेव्हा समाविष्ट होता. 80च्या दशकात धर्मवीर आनंद दिघेंचा दरारा या भागात वाढला आणि त्यांनी हट्टानं thane loksabha शिवसेनेसाठी मागून घेतली. युतीत झालेली ही पहिली तडजोड. 1996 आणि त्यापासून पुढे 2004पर्यंत शिवसेनेचे प्रकाश परांजपे हे ठाण्याचे खासदार म्हणून संसदेत पाठवले गेले. प्रकाश परांजपेच्या निधनानंतर 2008ला त्यांचा पुत्र आनंद परांजपे हा पोटनिवडणूक जिंकून खासदार बनला. पण पुढच्याच निवडणुकीत 2009ला संजीव नायकांनी त्यांना हरवलं NCPच्या. 2014पासून हा गड पुन्हा सेनेनं खेचून आणला. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात स्थानिक नेते राजन विचारे हे मागच्या 2 टर्म इथले खासदार आहेत. राजन विचारे यांच्यासाठी ठाणे जिंकणं हे केक वॉकसारखं असायचं, कारण इथली मजबूत शिवसेना आणि eknath shinde. आनंद दिघेंच्या मृत्यूनंतर एकनाथ शिंदेंनी दिघे साहेबांच्या स्टाईलचं राजकारण ठाण्यात सुरू केलं. काय, त्यांनी धर्मवीरांचा वारसा फक्त पुढे जसाच्या तसा चालू ठेवला असंही म्हणू आपण. आनंद मठीत तोच उत्तर रात्रीपर्यंत चालणारा दिघे साहेबांचा जनता दरबार, तीच ताबडतोब सुनवाई, जनतेला ताबडतोब दिलासा, चटमंगनी पटब्या, गोरगरिबांच्या प्रश्नांना प्राधान्य हीच कामाची स्टाईल होती जशी दिघे साहेबांची. या सगळ्या पुण्याईनं ठाण्याची शिवसेना आणि शिवसेनेचं ठाणं ही एक उक्ती अधिकाधिक दृढ होत गेली. यात खासदार राजन विचारे कुठे असायचे असा प्रश्न आज काही लोक विचारतात, कारण eknath shinde आमदार झाल्यानंतर जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी असणारे naresh mhaske हेच ठाण्यातल्या सेनेचे कार्यवाहक असायचे. रस्त्यावरच्या आंदोलनांमध्येही म्हस्के आघाडीवर असायचे आणि ठाण्यातल्या सांस्कृतिक सामाजिक उपक्रमांमध्ये, जनसंपर्काच्या विषयात, सगळ्या महत्त्वाच्या आयोजनांमध्ये naresh mhaske दिसायचे. राजन विचारे तेव्हाही फक्त खासदार म्हणून या कार्यक्रमांना हजेरी लावून मोकळे व्हायचे. पण सेना अखंड असल्यानं आणि पुढे ती जाऊन फुटेल आणि आजच्यासारखी अवस्था होईल असं कोणाच्याही ध्यानीमनी नसताना, म्हणूनच कदाचित पक्षशिस्त महत्त्वाची मानत सारं काही आलबेल असल्यासारखं चाललं होतं. 2014ला ठाणे विधानसभेच्या निवडणुकीत जेव्हा युती तुटली होती आणि नारायण राणेंसोबत काँग्रेसमध्ये गेलेले रवी फाटक शिवसेनेत परतले होते, तेव्हा त्यांना ही जागा लढवता यावी यासाठी स्वतः शिंदेसाहेब आग्रही होते. खरं तर त्या जागेवर naresh mhaske यांचा दावा मजबूत होता. म्हस्के जिल्हाप्रमुख असल्यानं त्या भागात त्यांचा कामांचा धडाका होता, जनसंपर्क होता आणि सर्व पक्षीयांमध्ये मधुर संबंध राखून असलेले naresh mhaske अशी त्यांची ओळख होती. पण तेव्हाही म्हस्केंच्या आर्थिक ताकदीचा मुद्दा पुढे आणला गेला आणि त्यात त्यांचं नाव तेव्हाही मागे पडलं. म्हस्के मनोमन नाराज आहेत हे कुणीतरी ठाण्यात पसरवलं होतं, पण म्हस्के पक्ष सांगेल ते काम घेऊन आपल्या वाटेला लागले होते.
नाराजी वगैरे असं काहीच नाही असंही ते सांगत होते. पण भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी ही बाब हेरून नरेश म्हस्केंना आपल्याकडे ओढण्याचा तेव्हा प्रयत्न केला होता. रावसाहेब दानवे यांच्या करवी म्हस्केंना थेट भाजपाचे AB form पाठवले गेले होते. ही बाब खुद्द एकनाथ शिंदेंना देखील अवगत आहे आणि म्हस्केंनी कुठलीच गोष्ट कधी शिंदे साहेबांपासून लपवलेली देखील नाही. तीच गोष्ट उद्धवजींनाही कळवली गेली होती, म्हस्केंना भाजपची ऑफर आली म्हणून. पण तेव्हा उद्धवजी तात्काळ काहीच बोलले नाहीत, काही रिॲक्ट झाले नाहीत. ते म्हस्केंना ऑब्झर्व करत होते पूर्ण निवडणुकीवर. त्यांची काही खास माणसं म्हस्केंच्या पाळतीवर देखील होती. तर हे काम eknath shinde देखील करू शकले असते, पण त्यांचा म्हस्केंवर विश्वास होता. त्यामुळे शिंदे साहेबांनी म्हस्केंना त्या निवडणुकीच्या दरम्यान विविध जबाबदाऱ्या देत अख्खी निवडणूक त्यांच्याच गळ्यात घातली होती आणि ही जागा निवडून आणायचीच हे बजावलं होतं. पण ऐनवेळी काँग्रेसमधून आलेला, भलेही तो पूर्वाश्रमीचा शिवसैनिक का असेना, पण राणेंसोबत गेला होता, शिवसेनेच्या विरोधात कोकणात लढला होता. राणे जसे शिवसेनेवर आग पाकड करत होते त्यात हा री ओढायला सामील होता. हा राग कुठेतरी लोकांच्या मनात होता आणि या सगळ्या बाबी रवी फाटकांच्या विरोधात गेल्या. सामान्य शिवसैनिकांनी जीवाचं रान केलं, प्रचार केला, पण रवी फाटक त्या निवडणुकीत पराभूत झाले. 12-12.5 हजारांच्या मार्जिनने sanjay kelkar जिंकले. सेनेची ही एक हक्काची जागा त्यामुळे कायमची हिरावली गेली. आता मुद्दा येतो तो भाजपानं नरेश म्हस्केंना पाठवलेला प्रस्ताव आणि AB form. कारण भाजपच्या नेत्यांना खात्री होती की naresh mhaske जर भाजपात आले तर त्यांना चांगल्या मतांनी विजय मिळवता येईल. sanjay kelkar हे काही ठाणे विधानसभा जिंकून देणारे खात्रीचे उमेदवार नव्हते, पण युती तुटल्यानं कोणाला तरी उभं करायचं आहे म्हणून केळकरांना संधी मिळाली होती. म्हस्केंच्या सगळ्याच पक्षातल्या लोकांशी असलेले संबंध, त्यांची ऑनफिल्ड उपस्थिती, आजही ते टेंभी नाक्यावरच्या शाखेत दिवसभर उपस्थित असतात. त्यांचा जनसंपर्क हे त्यांचं बलस्थान आहे. शिवसैनिक त्यांच्या माध्यमातून समाजाची कामं मार्गी लावत असतात, कारण ज्यांना मंत्रालय किंवा वर्षावर जाता येत नाही अशा पालघर, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, पनवेल, उरण भागातल्या सामान्य लोकांना आजही टेंभी नाका जवळचा वाटतो. आता जेव्हा राजन विचारे या सेनेच्या खासदाराबाबत लोक थोडेसे नाराज वाटत आहेत, तेव्हा त्यांच्या विरोधात उमेदवार कोण असा प्रश्न निर्माण झाला. काहींच्या मते भाजप पुन्हा हा लोकसभा मतदारसंघ सेनेकडून काढून घेण्याच्या मनस्थितीत आहे. तसं झालं तर थेट, नाहीतर सेनेच्या तिकिटावर भाजपचा उमेदवार देऊन हा तिढा सोडवला जाईल असंही बोललं जात आहे. आणि त्यावेळेस माजी खासदार संजीव नाईक यांचंही नाव पुढे येत आहे. त्याला पुष्टी देताना काही गणितं मांडली जात आहेत. ठाणे लोकसभेत विधानसभेचे 6 मतदारसंघ आहेत, ज्यातले 4 भाजपा आमदारांकडे आहेत. मंदा म्हात्रे, गणेश नाईक, sanjay kelkar आणि भाजपा पुरस्कृत अपक्ष आमदार ज्या गीता जैन मीरा भाईंदरच्या. अशा वेळी या जागा वाटपावरून युतीत नाराजी पसरली तर हातची एक जागा विनाकारण गमवावी लागेल, याचाही अंदाज या नेत्यांना आहे. पण शिवसेनेकडून आता चालवलं जाणारं नाव म्हणजे प्रताप सरनाईक, जे मोठे उद्योगपती आहेत, बिल्डर आहेत.
त्यांना लोकसभा लढवायला आर्थिक अडचण येणार नाही असं बोललं जाते, पण ते स्वतः खासदार बनून महाराष्ट्राबाहेर जाऊ इच्छित नाहीत हे कोणी लक्षात घेत नाही. त्यांना पुढच्या टर्मला पुन्हा आमदार बनून मंत्रिपदावर दावा सांगायचा आहे, जो त्यांचा जुनाच क्लेम आहे. मग उरतो पर्याय फक्त naresh mhaskeenचा. त्यांना अजून किती दिवस पक्षाचं ॲडमिनिस्ट्रेशन, पक्षाची बांधणी यातच गुंतवून ठेवणार आहोत? खासदार बनल्यानंतरही ते पक्षासाठी काम करतीलच की, पण त्यांची आर्थिक बाजू लंगडी आहे हे सतत सांगत सांगत त्यांना डावललं जाते, असं प्रामाणिक मत ठाण्यातल्या सामान्य शिवसैनिकांचं आहे. दुसरं म्हणजे म्हस्के हे नवी मुंबईपासून पालघरपर्यंत शिवसैनिकांना परिचित आहेत. त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे आणि शिवसेनेचं अधिकृत तिकीट मिळालं तर अधिकचं मुठभर मांस अंगावर चढतंच की कोणाच्याही, तसं ते म्हस्केंच्याही अंगावर चढेल. आणि आर्थिक गणितं जुळवणं हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सेनेला फारसं अवघड नाही हो. पण ठाण्यातली जागा जी धर्मवीरांनी हक्कानं मागून घेतली होती ती जागा हातची जाणं, तिथं अदलाबदली करणं, सेनेच्या चिन्हावर भाजपचा उमेदवार उभा करणं म्हणजे युद्धात जिंकलेलं ठाणं तहात हरण्यासारखं आहे, घालवण्यासारखं आहे, हे होता कामा नये. असं झालं तर एक चुकीचा मेसेज राज्यभरातल्या शिवसैनिकांमध्ये जाऊ शकतो, हे सुद्धा लक्षात घ्यायला हवं. तर मित्र, उद्या या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल अशी आपण आशा बाळगूया. तोवर वाट पाहूयात. त्यामुळे तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.